मैत्रिणी, हे बघा, इथे एका टोपामध्ये मी घातलेली आहे भिजत हरभऱ्याची डाळ. इकडे बघू शकता, अगदी छानपैकी आपली ही डाळ भिजलेली आहे. 1-1.5 तास झाला मी ही डाळ भिजायला ठेवली होती आणि छान आपली डाळही भिजलेली आहे. मला ह्या डाळीपासून बनवायचं आहे कोरडं बेसन किंवा मोकळं बेसन. आता हे सगळं पाणी निथळून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही डाळ वाटण करून घेते आणि छानपैकी आज आपण कोरडं बेसन बनवू. इकडे छान अशी डाळीचं वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्तपैकी वाटून झालेली आहे आपली डाळ. मिक्सरच्या भांड्यातनं वाटण केलं आणि त्यानंतर मी कापलेला एक कांदा, कारण आपल्याला याला एक कांदा घालायचा आहे कोरड्या बेसनासाठी. मैत्रिणी, आता मी इकडे कढई तापाय ठेवलेली आहे गॅसवरती. एक चमचाभर आता मी तेल टाकून घेते त्याच्यामध्ये कढईमध्ये आणि कांदा परतायला टाकायचा आहे यामध्ये. तर आपला कांदा एकदम मस्तपैकी सोनेरी होईपर्यंत आपण परतू देणार आहे कढई. आता छान असा कांदा परतून घेते मैत्रिणी. कांदा परतला की मग आपल्याला ते कोरडं बेसन याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा मैत्रिणी, छानपैकी आपला कांदा परतलेला आहे. आपण थोडासा जरा साईडला करून घेऊ कांदा आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी जिरे टाकून घ्यायची. हे बघा, इथे थोडी मोहरी टाकली, त्यानंतर थोडीशी जिरे पावडर, पावडर नाही जिरेचेच मैत्रिणी, आणि हळद पावडर टाकायची. हे बघा, छानपैकी बसलेली आहे फोडणी आपली इकडे. आणि जे काय आपण डाळ वाटलेली आहे ना मैत्रिणी, आता ती डाळ वरतून टाकून घ्यायची आहे. एकदम टेस्टी आणि छान हे कोरडं बेसन होतं मैत्रिणी, सगळ्यांनी नक्की करून बघा. तर आपल्याला आता मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेते मैत्रिणी आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, अर्धा चमचा मीठ टाकून घेते, मिरची पावडर आणि मीठ. तर चला आता असं एकत्र मस्तपैकी मिक्स करणार आहे, कारण हे बेसन मैत्रिणी कढईला चिकटतं, पण चांगलं असं परतून परतून घ्यायचं आहे. एकदम मोकळं सुटसुटीत मस्तपैकी हे कोरडं बेसन होतं. तर सगळ्यांनी नक्की करून बघा. मग आता असं मी परतून घेणार आहे. तर 2 मिनिट आपण याच्यावरती ताट ठेवू, कारण वाफेने चांगलं मस्तपैकी आता आपलं बेसन शिजणार आहे मैत्रिणी. तर चला आता मी झाकण जरा खोलून बघते. तर बघा मैत्रिणी, मस्तपैकी आपलं बेसन शिजत आलेलं आहे, कोरडं बेसन. तर मैत्रिणी, हे बघा, हे असं खाली चिकटतं, ते जरा असं कलथ्याने असं थोडंसं काढून घ्यायचं आहे. आणि बघा असं गाठी गाठी राहतात ना, ह्या जरा अशा फोडून घ्यायच्या आहे. म्हणजे एकदम मोकळं मोकळं आपलं बेसन होतं किंवा कोरडं होतं, म्हणजेच म्हणून तर या बेसनाला नाव आहे कोरडं बेसन किंवा मोकळं बेसन. हे बघा बऱ्यापैकी आता हे बघा इकडे एकदम सुक्कं असं मोकळं मोकळं झालेलं आहे, पण अजून जरा शिजलेलं नाही आहे. कमी गॅसवर ठेवायचं मैत्रिणी, म्हणजे खाली ते डागत पण नाही आहे, कारण असं चिकटतं ना कढईला, म्हणून असं कलथ्याने जरा काढून घ्यावं लागतंय. तर चला आता आपण परत अजून थोडंसं 2-3 मिनटं वाफ दाबून देऊ, म्हणजे आपलं छानपैकी बेसन इकडे शिजणार आहे. मैत्रिणी इकडे बघू शकता एकदम आपलं कोरडं बेसन इकडे झालेलं आहे, मस्तपैकी मोकळं झालेलं आहे. यामध्ये मी थोडीशी मैत्रीण आता कोथिंबीर टाकून घेते, हे बघा, आणि थोडं हलवून घेऊ. इकडे आपलं रेडी झालेलं आहे कोरडं बेसन. कुणाकुणाला असं हे मोकळं बेसन आवडतं नक्की सांगा आणि सगळ्यांनी एकदा ट्राय करा, करण्याचा प्रयत्न करा, एकदम मस्त. आणि जुनी लोकं तर मैत्रिणी प्रवासासाठी जर कुठं जायचं असलं तर अगदी हे कोरड्या बेसनाचा सोबत घेऊन जायचे बघा. तर बघा एकदम मस्त आपल्या इकडे मोकळं बेसन कोरडं बेसन झालेलं आहे. कुणाकुणाला असं बेसन आवडतं नक्की सांगा मैत्रिणींनो. आपल्या मोकळ्या बेसनाचं व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब देखील करा मैत्रिणींनो. सबस्क्राईब केल्याने माझे सगळे रोज रोज जे काही मी नवीन नवीन व्हिडिओ टाकते ते तुम्हाला सर्वांना बघायला मिळणार आहे. तर मैत्रिणींनो बाय, इथे संपवते व्हिडिओ.